कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. हा निर्णय काय आहे तर हा जाणून घेण्याच्या आधी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करत आहोत. सगळ्यात पहिले जे कापसाचे पाकिटं आपण लावतो, या कापसाच्या पाकिटावरती काय काय लिहिलेलं असते हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामध्ये लिहिलेलं असते मॉइश्चर पर्सेंट किती आहे त्या व्हेरायटीचं, त्यानंतर त्याची प्युरिटी किती आहे, जेनेटिक प्युरिटी किती आहे, सोबतच जर्मिनेशन पर्सेंट किती आहे आणि इनर्ट मटेरियल म्हणजे आतमध्ये कोणकोणतं मटेरियल म्हणजे बियाण्याच्या व्यतिरिक्त आणखी काय मटेरियल त्यामध्ये आहे, तर ह्याची सगळी माहिती असते. परंतु हे जी माहिती त्यामध्ये दिलेली असते या माहितीची विशेष फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही किंवा त्याचा फायदा शेतकरी घेतात असं दिसत नाही. म्हणजे जर समजा जर्मिनेशन पर्सेंटेज कमी आहे तर मग त्यामध्ये थोडंसं बियाणं वाढून वापरलं पाहिजे असं कधी करताना शेतकरी दिसत नाही. शेतकऱ्यांना खरी गरज कशाची आहे, ती व्हेरायटी कोणत्या जमिनीत चालते, कोरडोमध्ये चालते की ओलितामध्ये चालते, त्याला खत व्यवस्थापन कोणतं केलं पाहिजे आणि त्यासाठी सिंचन व्यवस्था म्हणजे पाण्याची व्यवस्था म्हणजे ओलिताची व्हेरायटी आहे की कोरडोची व्हेरायटी, अशा प्रकारची इत्थंभूत माहिती आता पाकिटवर त्या लिहून असणार आहे अशी मागणी केलेली आहे शेतकरी संघटनेने. आणि या मागणीचे फलित म्हणून आता येणाऱ्या हंगामामध्ये ह्या सगळी ह्या सगळ्या प्रकारची माहिती त्या पाकिटावर लिहून राहणार आहे. त्याचा फायदा आता तुम्ही कशा प्रकारे घेता हे पाहण्यासारखं राहील आणि ह्यामधून कंपन्या कशा पद्धतीने पळवाट काढते हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल कंपनी कशासाठी पळवाट काढणार आहे, तर मंडळी एखादी कंपनी आहे एक्स वाय झेड, त्या कंपनीचे शंभर पाकिटं दरवर्षी खपतात, त्यामधले सत्तर पाकिटं हे ओलिताचे शेतकरी वापरतात आणि तीस पाकिटं हे कोरडवाहू शेतकरी वापरतात. तर जर त्या कंपनीने त्यावर लिहिलं की आमची व्हेरायटी ही फक्त भारी जमिनीसाठी आणि ओलितासाठी चालते, तर काय होईल, त्याचे फक्त त्या कंपनीचे फक्त सत्तरच पाकिटं खपतील, तीस पाकिटं खपणारच नाही. त्यामुळे आता कंपन्यांना सुद्धा यामधून पळवाट काढावी लागेल आणि ते कशा पद्धतीनं मग ते प्रेझेंट करतात आणि त्यावर काय माहिती लिहितात हे सुद्धा पाहण्यासारखं राहील. मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी तुम्हाला अजूनपर्यंत माहीत पडल्या नाही, परंतु आता Agri Powerद्वारे जर तुम्हाला ते माहीत पडत असेल तर तुम्हाला गरज आहे Agri Power channel subscribe करण्याची. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.